नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे आलेलो आहोत. हे सुभाष मुरलीधर कदम आहेत. यांना 2019 पासून जी वर्षाला 6,000 रुपये मिळतात, ते 6,000 रुपयाप्रमाणे 3 हेक्टर आहे का तुमची जमीन?
हा, 3 हेक्टर आहे.
3 हेक्टर जमिनीचे अद्याप पैसे मिळाले नाहीत. 2019 पासून ते 2024 पर्यंतचा मावेजा यांना मिळालेला नाही. याचं कारण असं आहे की या ठिकाणचे तहसीलदार माळी, गणेश माळी यांनी यांच्या बाबतीमध्ये आंदोलन बंद करण्यासाठी, अनुदान बंद करण्यासाठी सांगितलेलं होतं.
गणेश माळी,
का सांगितलंय, काय कारण आहे आणि या शेतकऱ्यावर अन्याय करण्याचं कारण काय आहे ते आपण त्यांच्याकडून विचारूया. खऱ्या नियमानं महाराष्ट्र सरकारनं जी शेतकऱ्याची परिस्थिती आहे त्या परिस्थितीला अनुसरून या शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून काही फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आधार दिलेला आहे शेतकऱ्यांना आणि तेच आधार 6,000 प्रमाणे दिलेला आहे, एकरी 6,000. तर महाराष्ट्र सरकारचं मिळणारं अनुदान इथल्या तहसीलदार गणेश माळी या माणसानं बंद केलेलं आहे. का बंद केलंय ते आपण विचारूया आणि या शेतकऱ्याचा अधिकार हिसकावून घेण्याचं काम हे गणेश माळी का करतायत आपण त्यांना विचारूया. काय नेमकं झालंय?
नाही, अनुज भावाने माझ्या त्याच्याकडे अर्ज दिला होता तक्रारी. तो भावाचा अर्ज बेकायदेशीर आहे, सातबारावर त्याचं नाव नाही, काहीच नाही. माझं फेरफार जरी त्यांचं म्हणणं आहे की क्षेत्र कंबाईन आहे तरी माझ्या नावापुढं फेर नंबर आहे आणि 3 हेक्टर 2 आर असं गट नंबर 542चा फेरफारचा उतारा आहे.
म्हणजे तक्रार देणाऱ्याच्या नावावर ही जमीन नाही,
काही नाही, त्याचा अर्थार्थी काही संबंध नाही, बेकायदेशीर तक्रार आहे.
तुमच्या नावावर आहे.
आणि ती त्यांना म्हणणं त्याचा अर्जात आहे की न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, परंतु न्यायप्रविष्ट प्रकरण माझा मनाईचा दावा आहे त्यांच्यावर, मला बंधनकारक नाही.
बरोबर आहे.
किंवा माझ्या जमिनीवर कुठलाही मला हक्क रद्द झालेला नाही. त्याच्यामुळे ती न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, तो मुद्दा चुकीचा आहे तहसीलदारचा. त्याच्यामुळे त्यांना कुणाच्या तरी सांगण्यावरून मला आरेरावी भाषेत शिवीगाळ केल्यामुळं.
कोणी शिवीगाळ केली होती?
गणेश माळीनं.
हा, गणेश माळीने शिवीगाळ केली होती का?
गणेश माळीनं शिवीगाळ केली होती, त्याच्याबद्दल माझ्या तक्रारी होत्या. त्याचा राग धरून ही पुढचे तहसीलदार तलाठी ही माझा अनुदान मला मिळू देना गेले ते त्याला पात्याची पाठ राखण करण्यासाठी.
म्हणजे नियमाप्रमाणे कारवाई करा म्हणून तुम्ही त्यांना अधिकाराने बोललो होतो.
हो हो हो, वारंवार अर्ज दिले.
आणि अधिकाराने बोललो असताना तुम्हाला गणेश माळी यांनी शिवीगाळ केली.
शिवीगाळ, अरेरावीची भाषा वापरली, त्यानं बाहेर हाकलून दिलं, अनुदान देत नाही म्हणला. सात बारा कंबाईन आहे, परंतु माझा सात बारा आणि फेरफार त्यानं बघितल्यावर त्याच्या आधी त्यानं आदेश दिलता त्याला त्याला पण पुन्हा कोणाच्या तरी सांगून त्यानं मुद्दाम खोड केली मला.
तुमच्या जमिनीचा गट नंबर किती आहे?
542 आहे.
बर, किती जमीन आहे?
त्याच्यात माझं 3 हेक्टर 2 आरचं फेरफार आहे.
बर, मग तुम्हाला 2019 पासून अनुदान मिळालं नाही?
अजिबात अनुदान मिळालेलं नाही.
नियमाप्रमाणे तुम्हाला किती अनुदान मिळालं पाहिजे?
नियमाप्रमाणे आतापर्यंत आता 13,000 रुपये आले हेक्टरी, 3 हेक्टरची मर्यादा आहे.
बर बर
तर 19 पासून 6, 6.5, 6, 6.5 हजार रुपये हेक्टरी आहे.
म्हणजे महिन्या वर्षाला किती मिळाले पाहिजे तुम्हाला?
वर्षाला 17-18 हजार रुपये अनुदान येत होतं मला.
18.
हो हो
म्हणजे आतापर्यंत तुम्हाला 19 ते ही 24 म्हणजे 5 वर्ष
काही सुद्धा अनुदान मिळालं नाही, सगळं अनुदान pending आहे.
18 पंचे 90.
हो हो
म्हणजे 90,000 रुपये तुम्हाला अनुदान मिळणं गरजेचं आहे.
हो हो हो, आताचे 13,000 रुपये हेक्टर म्हणजे जास्त होत आहे आताच.
बरं, गणेश माळीने तुम्हाला शिवाय देण्याचं काय कारण होतं?
काय नाही, भावानं त्याच्यावर अर्ज दिला, त्यानं कोणीतरी वशिला लावल्यामुळे आपलं गावात त्याचे पाहुणे होते माळी.
मग अधिकाऱ्यांना तुम्हाला शिवी देण्याची काय गरज आहे?
वारंवार चक्रा मारायला लागला म्हणून.
मग तुम्ही तक्रार का दिली नाही त्याच्या विरोधात?
दिली ती तक्रार त्याच्याकडे, दिली ती की कलेक्टर.
अहो, कलेक्टर दिले, पण पोलीस स्टेशनला जायची डायरेक्ट.
दिली ती, पण पोलिसांनी उडवून लावलं ना. दवाखान्यात ऍडमिट झालं, माझा पाय मारला होता धक्का लागून, असं म्हणजे धक्काबुक्की झाली.
म्हणजे गणेश माळी या तहसीलदारनं तुमच्यावर अन्याय केला.
अन्याय केला माझ्यावर त्यानं.
आणि म्हणून गरीब शेतकऱ्याचं हे अनुदान 5 वर्ष स्थगित राहिले.
ह्यांनी त्याची होय, त्यांनी पाच
मग महाराष्ट्र सरकारला, कलेक्टरला तुम्ही काय सांगणार?
काय नाही, आता दिलाय लोकशाही मध्ये अर्ज ही.
बर बर
मग आता त्यांनी काय न्याय देतील ती बरं आहे, त्यांनी नाही न्याय दिला तर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही दुसरी.
आत्महत्या करणार?
आत्मा 2 दिवस उपोषण भोगलं मी पहिलं गणेश माळीच्या काळात.
तुम्ही आत्महत्याचा अर्ज देणार आहात का?
अनुदान आता काय ना, आता ह्यांनी जर नाही दिलं तर
किती तारखेला आहे तुमचं ते हे म्हणजे तुम्हाला किती तारखेला बोलवलंय?
आता 8 दिवसांनी.
लोकशाही दिन आहे का?
हा हा लोकशाही.
लोकशाही दिनामध्ये किती तारखेला?
8 दिवसानं भेटा म्हणले, पत्र त्यांना देतो तहसीलदारला. मग आता
आणि 8 दिवसानं जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर?
तर मग आत्महत्याचं लेटर देऊन इथं करणार आत्महत्या गपचूप.
कधी देणार लेटर?
आता 8 दिवसांनी देतो का, 8 दिवसानं भेटा म्हणले.
न्याय नाही मिळाला तर?
हो, न्याय जर नाही मिळाला त्यांनी तर, नाही न्याय दिला तर.
बघा, हे सुभाष मुरलीधर कदम आहेत. हे वारंवार तहसील कार्यालयाकडे, कलेक्टर कार्यालयाकडे सतत चकरा मारतात, कटाळून गेलं. हे वय बघा, या वयात हे माणूस किमान 5 वर्ष चकरा मारताय आणि महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्याला आत्महत्या करू नये म्हणून आधार दिलाय आणि तो आधार म्हणजे एकरी 6,000. तर यांचं 3 हेक्टर म्हणजे 3 एकर जमीन सायंत्रिक 18,000 रुपये प्रत्येक वर्षाला, अशाप्रमाणे 5 वर्षाचं 18 पंचे 90,000 रुपये यांचे थकवण्याचं वाईट आणि कपटी कारस्थान गणेश माळी तहसीलदारने केलंय. तर कलेक्टर साहेब, या गरीब शेतकऱ्याचं तात्काळ अनुदान देऊन या गोरगरिबाला न्याय देण्याचं काम तुमच्या हातात आहे.
वर्ग करावा.
तुम्हाला सहीचा अधिकार आहे आणि जिल्हाधिकारी साहेब हे अपंग आहेत, यांना न्याय द्यावा.
भावाने मारून
यांच्या भावकीचं भांडण आहे, ते भावकीचं जरी भांडण असेल तर यांचं शेत यांच्या नावावर आहे आणि नावावर शेत फेरफार आठ नकल सातबारा सर्व बघून या गरीबाला न्याय द्यावा असं त्यांचं मत आहे.
सगळं दाखव.
आणि जर मला न्याय नाही मिळाला तर लोक अदालतमध्ये मला न्याय नाही मिळाला तर मी या कार्यालयाच्या पुढे आत्मदहन करणार, अशा पद्धतीचं सुभाषराव कदम, राहणार तडवळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव यांनी हे आवाहन केले. जर मला वेळेत नाही अनुदान मिळालं तर मी आत्मदहनाचा अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात देणार आहे. तर या शेतकऱ्याला वाचवण्याचं काम जिल्हाधिकारी साहेब तुमचं आहे. तर बघूया तुम्ही कसा न्याय देतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.